तर गाईज, welcome आहे तुमचं स्वाती मजालगे व्लॉग्समध्ये. तर आज आपण जाणार आहोत एका अशा स्कूलमध्ये जिथे आहे ॲन्युअल स्पोर्ट्स डे. तर सगळ्यात पहिला आपण गेट डेकोरेशन बघणार आहोत. तर फर्स्ट गेटवर लिहिलं आहे annual sports day twenty twenty five twenty twenty six. तर बलू बलून्सनी सजवलं आहे ग्राउंड आपलं. तर तुम्ही बघू शकता, एंट्रन्सला बलून लावले आहेत. किती भारी दिसत आहेत ना हे बलून. हे स्कूल कोणाकोणाला माहीत आहे ते कमेंट टाका. तर आता आपण बघतोय रांगोळी आणि रांगोळी किती भारी काढली आहे. हे रांगोळी टीचर्सनी काढली आहे, किती मस्त काढली आहे. तर आता आपण बघणार आहे स्टेज डेकोरेशन. तर सगळ्यात पहिला स्टेजवर ठेवले आहे ब्लॉक्स वन टू थ्री नंबर्सचे आणि आता आपण पुढे जाणार आहोत. तर ज्यांना ज्यांना स्कूलचं नाव दिसलं आहे नक्की कमेंट टाका. तर आता आपण बघणार आहोत मार्च पास्ट. तर आपला मार्च पास्ट चालू झाला. मुलं किती शिस्तबद्ध आणि छान येत आहेत. तर तुम्ही बघू शकता, आता रेड हाऊस येत आहे. तर आता येलो हाऊस येत आहे. आता तुम्ही बघू शकता, ग्रीन हाऊस आलेला आहे. तुम्ही बघू शकता, ब्लू हाऊस आलेला आहे. तर आता आपली परेड संपली आहे आणि इनॉग्रेशन चालू आहे. आपण इनॉग्रेशनला फुगे हवेत सोडले आणि तुम्ही बघू शकता, फुले फुगे गेले आहेत किती वर. बघा, असे होते ते फुगे. तर आता होत आहेत स्केटिंगवर स्टंट्स. तर इनॉग्रेशनला स्टंट्स होते, तर जंप मारून पण स्टंट होतं. ते डेमो देत आहेत की कसे स्केटिंग असतं आणि त्यावर कसं जंप मारू शकतो आपण. तर गाईज, आता तुम्हाला माहीत आहे की किती भारी आणि मस्त पद्धतीने करत आहेत ते, त्यांचं टॅलेंट दाखवत आहेत. खूप मला खूप छान वाटलं आणि मला आतून असं वाटलं की आपण पण असे काय तर शिकायला पाहिजे. आणि मला हे हे समजलं की ह्या स्कूलचं ग्राउंड किती मोठं आहे. आणि अजून एका टीचरनी सांगितलं की या स्कूलमध्ये दररोज कोचेस येऊन प्रॅक्टिस देतात मुलांना सगळ्या स्पोर्ट्सचे, जसे की kabaddi, kho kho, skating, football, cricket, ते अजून खूप असे थ्रोबॉल, असे खूप स्पोर्ट्सचे प्रॅक्टिस घेतात. मला हे बघून खूप आवडलं.
Thanks for watching. Video आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका बरं का, आमचे अपडेट येण्यासाठी.